दोडामार्ग शहरातील दोन लॉजवर पोलिसांनी छापा टाकून पंधरा प्रेमी युगुलांना ताब्यात घेतलंय. पोलीस चौकशीनंतर त्यांना समज देऊन सोडण्यात आले. मात्र या युगुलांवर कठोर कारवाई न केल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
दोडामार्ग परिसरात दोन लॉजवर छापे टाकून दोडामार्ग पोलिसांनी रविवारी पंधरा प्रेमी युगुलांना ताब्यात घेतले. एका लॉजमध्ये बारा तर दुसऱ्या लॉजमध्ये तीन जोडपी होती. त्यांच्यासह संबंधितांची नोंद असल्याचे रजिस्टर, त्यांच्या ओळखणाऱ्यांची झेरॉक्स आणि लॉजिंगच्या नोंदणीची कागदपत्रे पोलिसांनी ताब्यात घेतलेत. चौकशीनंतर ह्या सर्वांना समज देऊन पोलिसांनी सोडले. मात्र कारवाईत पोलिसांनी तोडपाणी केल्याचा संशय व्यक्त होत होता. दोडामार्ग शहरातील युवकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी केली व त्यांच्या नातेवाईकांना पोलिसात बोलावून छाप्याची माहिती देण्यास आग्रह केला. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र गुरव व स्थानिकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र गुरव यांनी अठरा वर्षापेक्षा अधिक वयाच्या मुली व एकवीस वर्षापेक्षा अधिक वयाचे पुरुष असतील आणि संमतीने हॉटेलवर आले असतील तर आपण कारवाई करू शकत नाही असे सांगितले. आमच्या कारवाईला काही मर्यादा आहे. कुणी सेक्स रॅकेट चालवत असेल आणि दलालांचा सहभाग असेल तर कारवाई अटळ असते असे सांगून गुरव यांनी संतप्त जमावाची समजूत काढली. तथापि दहा रूम व बारा प्रेमी युगुले एका लॉजमध्ये आढळल्याने आणि दोन्ही लॉजमधील जोडपी गोव्यामधील असल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी त्या लॉजचा परवाना रद्द व्हावा असा प्रस्ताव आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविला असल्याचे गुरव यांनी सांगितले. पोलीस निरीक्षक रणजित देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली गुरव यांच्या नेतृत्वाखाली महिला पोलीस पाटील ज्योती हरमलकर व पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. Prabhakar Duri, Kokan Now, Dodamarg.